दरम्यान दानवेंच्या लग्नात कोणकोणत्या शाही बाबी होत्या आपण एक नजर टाकूया. रावसाहेबी हा जो थाट होता तो असा होता की विवाहासाठी जवळपास 10 खासगी विमानांमधून पाहुणे आले. म्हणजे विमानतळावर सगळी वर्दळ होती. 122 खास पाहुण्यांसाठी एअर इंडियाचं एअरबस देखील बुक केली होती. 32 पत्रकारांना लग्नाला येण्यासाठी स्वतंत्र चार्टर्ड विमान होतं. पत्रकारांची चांगली सोय झाली. दानवेंच्या बिल्डर कंत्राटदार मित्रांनी या लग्नाचा सगळा खर्च उचलला. हे अत्यंत महत्त्वाचं आहे की याचा खर्च कोणी केला. नोटाबंदीनंतर 20 कोटींहून अधिक रुपये विवाह सोहळ्यासाठी खर्च झाल्याची माहिती आहे. महाराष्ट्रावर मोठं कर्ज आहे. 25,000 ग्रामीण वऱ्हाडींची लग्नाला हजेरी होती. हजारोंच्या पंक्ती तिथं उठल्या. ग्रामीण वऱ्हाडींच्या जेवणात 8 पदार्थ होते. 1000 VIPंसाठी जेवणाचा VIPच मेनू होता. सर्वसामान्यांपेक्षा जरा जास्त त्यांच्या ताटात होतं. 19 पदार्थ VIPंच्या जेवणात होते. तेव्हा सर्वसामान्यांपेक्षा डबल असं त्यांचं ताट मोठं शाही त्या ठिकाणी होतं आणि सगळा थाटच शाही होता.